श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही माहिती मिळणार आहे. आपण प्रवासाला जात असाल तर मग आपल्यासोबत कोणत्या गोष्टी ठेवायच्या आहेत हेच मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महिला वर्गाने खास करून आपल्यासोबत ही वस्तू ठेवलीच पाहिजे. ती कोणती वस्तू तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला हवा, जेणेकरून व्हिडिओतील संपूर्ण माहिती तुम्हाला अचूक अशी समजण्यास मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या वेळेस आपण एखाद्या प्रवासाला बाहेर निघत असतो किंवा कामानिमित्त जात असतो, एखाद्या ट्रिपसाठी जात असतो किंवा जॉबसाठी तरी बाहेर पडतच असतो, मग अशा वेळी आपल्या प्रवासामध्ये आपला अपघात टळण्यासाठी, आपल्यावर येणारे संकट टळण्यासाठी आपण आपल्याजवळ काही आवश्यक अशा गोष्टी ठेवायच्या आहेत, तेच मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण कुठेही बाहेर जावो, आपल्या जिवलग आपले पाठीमागे वाट पाहत असतात. आपले आई, आपले वडील, आपल्या घरचे सर्वजण आपल्या सुखरूप परत येऊ दे अशी प्रार्थना करत असतात. मग आपणही आपल्यासोबत काही महत्त्वाच्या वस्तू जर ठेवल्या तर आपल्यावरील संकट नक्कीच टळणार. तर सर्वात प्रथम गुरुचरित्राची पोथी, त्याला गुरुचरित्र ग्रंथ असेही म्हणतात, हेही आपल्याजवळ आवश्यक असले पाहिजे. प्रत्यक्ष दत्तगुरू सोबत असल्याचे हे संकेत आहेत. तर असे वेळ होते की प्रत्येक वेळेला आपल्यासोबत गुरुचरित्र आपल्याला सोबत ठेवणे हे अशक्य होत असेल की काही कारणास्तव कॅरी करणे त्याला सोपे जात नसेल, मग आपण स्वामी सारामृत जरी जवळ ठेवले तरी चालते. प्रत्यक्ष स्वामी आपल्यासोबत आहेत, स्वामी आपला पाठीराखा राहतो. म्हणून प्रवासाला निघताना आपल्यासोबत स्वामींचा स्वामीचरित्र सारामृत ठेवायचे आहे. स्वामीचरित्र सारामृत म्हणजे स्वामींचा प्रत्यक्ष आत्मा आहे. आपण कुठेही जाऊ, प्रत्यक्ष स्वामींचा आत्मा स्वामीराया आपल्यासोबत आहेत. मग आपण अगदी निशंक मनाने प्रवास करू शकतो. तर मैत्रिणींनो, हेही नाही जमले तर निदान स्वामींचा फोटो हा तरी असलाच पाहिजे. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे कुलदैवताचा फोटो. आपली कुलदैवता कशासाठी असते? आपले संरक्षण करण्यासाठी असते. आपल्या घराचे संरक्षण करण्यासाठी आपले कुलदैवत असतात. त्यामुळे कुलदैवताचा फोटो देखील आपल्या गाडीमध्ये असलाच पाहिजे.
मैत्रिणींनो, पुढची ही गोष्ट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, ती तरी आपल्या गाडीमध्ये असणेच गरजेचे आहे. ती म्हणजे काय? पांढरीची काठी ही वनस्पती. ह्या वनस्पतीचे महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे, खूप महत्त्वाचे आहे. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा आहे. ही पांढरीची काठी ही वनस्पती आपल्या गाडीमध्ये आपण ठेवलो तर आपला भविष्याचा धोका टळणार हे शंभर टक्के खात्रीशीर आहे. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा आहे. आपल्या गाडीमध्ये आवर्जून आपण ही वस्तू पांढरीची काठी ही वनस्पती ठेवली पाहिजे. ह्याच्याने आपले अपघात हे टळणारच, त्याहून अधिक आपल्यावर येणारे संकट हे मोठ्या प्रमाणात टळणार आहे. जरी आपला अपघात जरी झाला तर त्याची तीव्रताही कमी असणार, हे मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे ही वस्तू आपल्यासोबत आवर्जून ठेवा. पांढरीची काठी ही आपल्यासोबत ठेवल्याने हिंसक प्राणी जे असतात त्याच्यापासून आपले संरक्षण होते. त्यामुळे गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा खूप महत्त्वाची आहे. ही आवर्जून तुम्ही तुमच्यासोबत ठेवलीच पाहिजे. तर पांढरीची काठी कुठे मिळेल हाही प्रश्न मनात आला असेल तर ही पांढरीची काठी स्वामी केंद्रात तुम्हाला कुठेही मिळून जाईल किंवा दिंडोरी केंद्रात देखील मिळून जाईल. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. पांढरीची काठी या वनस्पतीमुळे साप, विंचू यांच्यापासून आपल्याला संरक्षण मिळते. तर महिला वर्गासाठी देखील हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांनीही आपल्यासोबत ही वस्तू कायम ठेवली पाहिजे. अनावधाने जे आपल्यांना संकट येत असते त्यापासून महिलांना ह्या वनस्पतीपासून नेहमी संरक्षण मिळते. त्यामुळे महिलांनी देखील आपल्याजवळ ही वनस्पती ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. ही एका छोटी काठीमध्ये आपल्याला मिळून जाते, त्यामुळे आपल्या पर्समध्ये देखील सहजरित्या बसते. पांढरीची काठी ही वनस्पती अतिशय दुर्मिळ आहे. ही कोकणामध्ये मिळते. ह्याचे महात्म्य खूप आहे. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेला ही सेवा आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही सर्वांनी आवर्जून करा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.